धुळे शहराची मुख्य बाजारपेठ अशी आग्रा रोडची ओळख आहे. निरनिराळ्या प्रकारची दुकाने आग्रा रोडवर आहेत. त्यामुळे नागरिकांचा वावर या रस्त्यावर जास्त असतो. साहजिकच लोडगाडीवर भाजी विकणारे देखील या रस्त्यावर ठाण मांडतात. भाजीपाला विक्रेत्यांनी आग्रा रोडवर दोन्ही बाजूने रस्ता व्यापला आहे. त्यामुळे गांधी पुतळ्यापासून पाचकंदील चौकापर्यंत या रस्त्यावरून चारचाकी घेऊन जाणे अशक्य होते. या रस्त्यावर रिक्षा आणि दुचाकीला देखील जागा मिळत नाही. अशाच आता भाजीपाला विक्रेत्यांनी वेगळी समस्या निर्माण केली आहे. अनेक भाजीपाला विक्रेत्यांनी त्यांच्या लोडगाडीवर ध्वनिक्षेपक ठेवून लोडगाडीवरील भाजीपाल्याचे दर ध्वनिक्षेपकावरून सांगण्यास सुरुवात केली आहे. ग्राहक आपल्याकडेच यावा या अपेक्षेने विक्रेते आवाज वाढवितात, त्यातून त्यांची नकळतपणे स्पर्धा लागते. त्यामुळे आता आग्रा रोडवरील या आवाजाने ध्वनी प्रदूषण होऊन व्यापारी आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेकांनी शहर वाहतूक शाखेकडे तक्रार केली, त्यामुळे पोलिसांनी काही भाजी विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे.
ते चालू राहते एवढ्या परिसरामध्ये, ह्या ह्याच फुटावर चैनी रोडच्या इथं या गल्ली नंबर चार मध्ये एवढ्या जाग्यामध्ये दहा पंधरा भोंगे आहे दादा. मी बाई माणूस, माझी वय होत चालली, मी एकटी बसते. सकाळची मी बसते संध्याकाळपर्यंत. मी गिऱ्हाईकशी काय बोलते ते मला समजत नाही, गिऱ्हाईक काय बोलतं ते सुद्धा कळत नाही मला.
मग तुमची मागणी काय आहे?
हे भोंगे बंद करायला पाहिजे एवढंच म्हणणं आहे आमचं, दुसरं काही नाही.
हायकोर्टचा आदेश पाळत नाही ना. हायकोर्टाने आदेश दिलेला आहे, वरचे भोंगे काढताय, मंदिराचे, मस्जिदचे भोंगे काढताय.
मग हे भोंगे का चालू ठेवता?
काय?
तीन चार वेळेस निवेदन दिले गेलेले.
दादा, साठ पासष्ट वय होऊन गेली, मी किती कवर करा, मी किती बोलत.
पोलीस आले ना तवरच तवरच भोंगे लपवतात.
माझ्या मुलं इथं कोणीच राहत नाही, सगळ्यांना विचारता, मी एकटीच बस परत चालू कर.
पोलीस गेले का लगेच भोंगे लावून घेतात.